नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Maha B Ed C E T examination twenty twenty five याकरिता आपण teaching aptitude ही महत्त्वपूर्ण भाग जो आहे आपल्या B Ed C E T examination मध्ये विचारलं जातं. आणि विद्यार्थी मित्रांनो, टोटल आपले तीस मार्क जे आहे ते शिक्षण अभियोग्यता या स्पेसिफिक टॉपिकवर आपल्याला तीस गुणांसाठी प्रश्न परीक्षेमध्ये दिसून येणार आहे. त्यामुळे एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने ही जे आपलं भाग आहे teaching aptitude चं ते अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. आणि आजचं पर्टिक्युलर सेशन आपलं लेक्चर क्रमांक टू आहे, ज्यामध्ये आपण शिक्षण अभियोग्यता यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स आपण डिस्कशन करणार आहोत. हे प्रश्न आपल्या B Ed C E T examination qualify करण्यासाठी आणि नंतर बी एड ला ऍडमिशन घेण्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर्स आपल्या सगळ्यांना खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये बेसिक बेसिक आपण संकल्पना टीचिंग संबंधित किंवा ऍज अ शिक्षक आपल्याला कशा प्रकारचं डिसिजन घ्यायला हवं किंवा आपल्याला एक वर्ग कशा प्रकारे मॅनेज करायला पाहिजे, अवेअरनेस संबंधित आपण घटक जे आहे आज जाणून घेणार आहोत, जे आपल्या येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, Maha B Ed C E T एक्झामिनेशनला किंवा एंट्रन्स एक्झामिनेशनला आपण टार्गेट करीत आहात तर कंप्लीट कोर्स जे देखील अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये डेली लाईव्ह क्लास अवेलेबल आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे, सोबतच नोट्स देखील अवेलेबल आहे, आपल्या प्रॅक्टिस करिता मॉक टेस्ट आहे आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित एमसीक्यूज देखील अवेलेबल आहे. सोबतच Maha B Ed C E T एक्झामिनेशनला कशा प्रकारे आपण टार्गेट करायचं याकरिता वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. सो या कंप्लीट कोर्सची फीज आहे दोन हजार रुपये. सो आजच आपण या ऑफिशियल नंबरचा उपयोग करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारी जी आपली एक्झामिनेशन आहे त्याला आपण योग्यरित्या टार्गेट करू शकतो. सुरू करूया आपण आपल्या क्वेश्चन आन्सर सिरीजला आणि या प्रश्न उत्तरच्या माध्यमातून आपण संपूर्ण जे teaching aptitude युनिट आहे याला आपण समजून घेणार आहोत. सो प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण आवश्यक आहे. का बरं आवश्यक आहे? ठीक आहे, ए विद्यार्थी व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कुवतीची व क्षमतेची माहिती मिळतं. ऑप्शन बी आहे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संधी उपलब्ध केल्या पाहिजेत. ऑप्शन सी, शिक्षकांनी विद्यार्थ्यांबद्दल सहानुभूती, मदतीची आणि प्रोत्साहन देण्याची भूमिका घ्यावी. की ऑप्शन क्रमांक डी, वरील पैकी सर्व. सो ऑब्व्हियसली जर आपण विद्यार्थ्यांचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट आपल्याला करायचं आहे. सो ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी ऑब्व्हियसली आपल्याला त्यांची ॲबिलिटी माहीत असावी, म्हणजे क्षमता, विद्यार्थ्यांची क्षमता काय आहे है ना, हे माहीत असणं आवश्यक आहे. सोबतच त्यांचं सर्वांगीण विकास होण्यासाठी आपण तसे प्रॉपर त्यांना काय करायला पाहिजे, ऑपॉर्च्युनिटीज दिल्या पाहिजे, संधी ज्याला म्हणतो है ना. समजा कोणाला ड्रॉइंगमध्ये रुची आहे आणि त्याला जर त्या कॉम्पिटिशनमध्ये आपण पाठवलं तर नक्कीच त्याचं हा जे कलागुण आहे त्याचं माहिती आपल्याला मिळणार आणि त्यांच्या कलागुणांना देखील इथे वाव मिळणार. ठीक आहे. नेक्स्ट आहे शिक्षकांना विद्यार्थ्यांबद्दल सहानुभूती, मदत आणि प्रोत्साहन. नेहमी शिक्षकांनी एनकरेज करावं आपल्या स्टुडंटला. का बरं एनकरेज करणं गरजेचं आहे? कारण प्रोत्साहन जर केलं तर आणखीन जे ते कार्य करत आहे त्यांना आणखीन मोटिवेशन मिळतं आणि त्यामध्ये आणखीन बेस्ट ते करतात. त्यामुळे ऑल ऑफ अबोव डी योग्य उत्तर आहे. समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान शिक्षकाच्या दृष्टीने गैर लागू आहे? ठीक आहे, म्हणजे अयोग्य आहे असं प्रश्न आहे. यासाठी आपल्याला चार ऑप्शन्स दिलेले आहेत. ऑप्शन ए आहे शिक्षकाने विद्यार्थ्यात रुची घ्यावी. बी आहे शिक्षकाने विद्यार्थ्यांना शिस्तीचे महत्त्व पटवून द्यावे. सी नवनवीन कार्यात प्रोत्साहन द्यावे. की डी शिक्षकाने नवीन परिस्थिती स्वीकार करण्यात असमर्थता दर्शवावी. ठीक आहे, सो व्हेरी करेक्ट ऑब्व्हियसली शिक्षकाने विद्यार्थ्यात रुची घेणं खूप आवश्यक आहे किंवा त्यांना काही समस्या आहे ते सोडवणं देखील खूप महत्वाचं आहे. शिक्षकाने विद्यार्थ्यांत शिस्तीचं महत्व म्हणजे डिसिप्लिन का बरं जीवनात महत्वाचं आहे हे जर आपण त्यांना पटवून दिलं, सांगून दिलं तर नक्कीच या हा जो गुण आहे त्यांना समोरच्या जीवनामध्ये देखील खूप महत्वपूर्ण किंवा ठरत असतो. नंतर आहे नवनवीन कार्यात म्हणजे नवीन काही प्रोग्राम्स आहे किंवा नवीन काही शिकायचं आहे विद्यार्थ्यांना तर नक्कीच त्यासाठी प्रोत्साहन द्यावे. त्यामुळे गैरयोग्य म्हणजे अयोग्य समजा. ठीक आहे, तर शिक्षकाने नवीन परिस्थितीत स्वीकार करण्यात असमर्थता हा अयोग्य आहे. समोरच्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण. जर विद्यार्थी वर्गात उपस्थित राहत नसेल तर तुम्ही काय करणार? आपण शिक्षक आहोत आणि आपल्या क्लासमधील एक विद्यार्थी वारंवार अब्सेंट राहत आहे तर आपण ॲज अ टीचर आपण काय करायला हवं? सो ऑप्शन ए, त्यांची कारणे जाणून दूर करण्याचा प्रयत्न करायचं की का बरं आपला विद्यार्थी येत नाही हे आपण जाणून घेणार. बी, शिकवण्याची पद्धत आपण चेंज करणार म्हणजे तो विद्यार्थी यायला सुरुवात करेल. ठीक आहे. सी, अनुपस्थितीबद्दल विद्यार्थ्यांना समज द्याल. की डी, सध्याच्या परिस्थितीत विद्यार्थी असे करतात असे म्हणून आपण दुर्लक्ष करणार. आता बघा, एक वर्गात एक विद्यार्थी जर वर्गात उपस्थित नाही, ठीक आहे, आणि वारंवार असं होत आहे तर आपण दुर्लक्ष करणार नाही, त्यामुळे हा ऑप्शन कट होतो. अनुपस्थितीत विद्यार्थ्यांना समज द्याल. ठीक आहे, आता त्यांना समज देण्यापेक्षा आपण काय करणार आहोत, त्याविषयी जाणून घेणार. ठीक आहे. सो आपल्याला चेंज करण्याची आवश्यकता नाही, कारण जर आपल्या शिक्षण शिकवण्याच्या पद्धतीमध्ये जर काही डाऊट्स असेल तर इतर विद्यार्थी सुद्धा येणार नाही, पण इतर विद्यार्थी येत आहे. त्यामुळे जे विद्यार्थी येत नाही तो का बरं येत नाही किंवा ती का बरं येत नाही हे आपण जाणून जाणून घेणार की त्यांचं पर्टिक्युलर काय असं कारण आहे, असं कोणतं रिझन आहे ज्यामुळे विद्यार्थी शाळेत येत नाही आहे, हे जाणून घेणार आहोत आपण. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए इथे योग्य उत्तर आहे. समोरचा प्रश्न आहे, शैक्षणिक क्षेत्रात येणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवढ्या अडचणी येतील तेवढ्या डॅश कडून त्यांच्या अपेक्षा अधिक असतील. आता मला सांगा, जर आपल्याला डिफिकल्टीज शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थी ॲज अ स्टुडंट आपल्याला डिफिकल्टीज येत आहे, ठीक आहे, सो आपण काय करणार? ठीक आहे, आपल्या अपेक्षा कोणा कोणाच्या वाढणार? कुटुंबाच्या, सोसायटीच्या, समाजाच्या की राज्याच्या? ठीक आहे, so so very correct answer आहे समाज. ठीक आहे, समाजाकडून अपेक्षा अधिक असतील तेव्हा आपल्याला अडचणी अधिक फेस कराव्या लागणार आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, जो अध्यापक डॅश तोच चांगला अध्यापक आहे. म्हणजे गुड टीचर मध्ये कोणतं क्वालिटी असणं आवश्यक आहे, है ना? याकरिता विद्यार्थी मित्रांनो चार ऑप्शन आहे आणि गुड क्वालिटी बद्दल नेहमीच बीएड सीईटी मध्ये विचारतात, कारण ऑब्व्हियसली ही जी एक्झामिनेशन आहे शिक्षक एंट्रन्स आहे, प्रवेश परीक्षा आहे शिक्षक बनण्यासाठी, त्यामुळे अध्यापन किंवा ॲज अ टीचर आपल्यामध्ये कोणते गुण असायला हवं, कोणतं गुण असायला नव नसायला हवं, ठीक आहे, अशा प्रकारचे देखील प्रश्न आपल्याला येतात. त्यामुळे चार ऑप्शन बघा, गुड टीचरचं काय काय आपल्याला क्वालिटीज असणं आवश्यक आहे. तर ऑप्शन ए, विषयाबद्दलची विद्यार्थ्यांना जिज्ञासा वाढवणे, म्हणजे क्युरियोसिटी वाढवणे एक पर्टिक्युलर स्पेसिफिक टॉपिक विषयी किंवा एक जी माहिती आपण देत आहोत, जे घटक आपण शिकवत आहोत त्याविषयी. बी आहे अभ्यासक्रम वेळेत संपवणे, एक टोटल कम्प्लीट सिलेबस आपल्या टाइम पिरियडच्या अंदर आपण कम्प्लीट केलं म्हणजे आपण चांगले शिक्षक आहोत, असं असतं का? सी आहे विद्यार्थ्यांची टिप्पणी लिहून देणे, म्हणजे नोट्स देणे त्यांना, म्हणजे नोट्स दिले म्हणजे आपण चांगले शिक्षक होणार का? आणि ऑप्शन डी आहे विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण होतात याची काळजी घेणे, म्हणजे मेक शुअर करायचं आहे आपल्याला की आपले स्टुडंट जे आहे ते काय करीत आहे, एक्झामिनेशन मध्ये क्वालिफाय होत आहे किंवा पास होत आहे, तेव्हा आपण गुड शिक्षक होत असतो का, है ना? हा बरं, चला, असं असतं का? नक्कीच नाही. ठीक आहे, सो ॲज अ टीचर म्हणजे गुड टीचर मध्ये बघा आपण फक्त विद्यार्थी पास करतो म्हणजे आपण चांगलं आहो असं नाही, किंवा नोट्स प्रोव्हाइड केल्याने आपण बेस्ट होणार असंही नाही. त्यामुळे योग्य उत्तर आहे विषयाबद्दल विद्यार्थ्यांना जिज्ञासा निर्माण करणे, म्हणजे क्युरियोसिटी जी आहे त्यांच्या अंतर्गत निर्माण करणे, जेणेकरून ते आणखीन उत्साहित होणार आणि ते टॉपिक विषयी आणखीन सखोलमध्ये जाणून घेणार.
ओके, चला समोरचा प्रश्न आहे, शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या चुकांबाबत खालीलपैकी कोणता दृष्टिकोन स्वीकारायला हवा? ठीक आहे, so which of the following approach should a teacher adopt regarding student mistake? म्हणजे जेव्हा आपले स्टुडंट चुका करीत आहे अशा वेळी शिक्षक म्हणून आपण काय करायला हवं? ऑप्शन ए, विद्यार्थ्यांची चुका करू नये म्हणून खबरदारी घेणे. ठीक आहे, म्हणजे आपण काळजी घेणार आहोत त्याबद्दल. बी, विद्यार्थ्यांच्या चुका त्यांना समजावून सांगणे की ते कुठे चुकत आहेत म्हणून. सी आहे विद्यार्थ्यांच्या चुकांकडे दुर्लक्ष करणे, म्हणजे आपण इग्नोर करून देणार ते जे काही करत आहे त्याविषयी. की डी, चुकांबद्दल विद्यार्थ्यांना कठोर शिक्षा देणे, पनिश करणे त्यांना. सो ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो आपण काय करणार आहोत, विद्यार्थ्यांचं चुका त्यांना समजावून देणार, जेणेकरून समोर ते अशा प्रकारचं चुका मिस्टेक जे आहे पुन्हा करणार नाही. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी सोबत आपण जाणार आहोत. समोरचा प्रश्न आहे, कोणत्याही प्रसंगी योग्य निर्णय घेण्यासाठी डॅश आवश्यक आहे. ठीक आहे, सो कोणत्याही सिच्युएशन मध्ये काय नेसेसरी आहे? अधिकाधिक माहिती मिळवणे, बी आहे मिळवलेली माहिती अचूक असणे, सी मिळवलेली माहिती घ्यावयाच्या निर्णयाशी निगडीत असणे, की ऑप्शन क्रमांक डी. सो ऑब्व्हियसली एक प्रसंगी जर आपल्याला निर्णय घ्यायचा आहे तर त्या स्पेसिफिक इन्सिडेंट किंवा ज्या संबंधित आपण निर्णय घेत आहोत त्याविषयी आपल्याला इन्फॉर्मेशन असावी, है ना. सोबतच जी माहिती आपल्याला आहे ती अचूक असावी, काल्पनिक नसावी किंवा संभ्रम निर्माण करणारी नसावी. मिळवलेली माहिती जे आपण इन्फॉर्मेशन आहे ते आपल्या जे काही डिसिजन आहे त्याच्याशी निगडीत असावी. ठीक आहे, सो त्यामुळे डी. चला, उत्तम शिक्षकांचं अत्यावश्यक गुणविशेष काय आहे? ठीक आहे, सो क्वालिटीज गुड टीचरच्या खूप महत्वाचा आहे आणि लक्षात घ्या या भागातून तुम्हाला हमखास परीक्षेत देखील प्रश्न येणार आहे. ओके, सो त्यामुळे हा भाग आपल्याला खूप व्यवस्थित करायचा आहे. आणि गुड टीचर क्वालिटीज मध्ये बघा, उत्कृष्ट विषयाचे नाव म्हणजे एक्सलंट सब्जेक्ट नॉलेज. जसं तुम्ही हिस्ट्रीचे शिक्षक आहात तर तुम्हाला तुमच्या टॉपिक विषयी किंवा हिस्ट्री विषयी खूप व्यवस्थित नॉलेज आहे, हे चांगलं एक वैशिष्ट्य आहे. बी, अध्यापनाची मनापासून आवड असणं, म्हणजे शिक्षण हे एक पेशा नसून हे एक पॅशन आहे असं जर तुम्ही मानत आहात, हा गुण असायला हवं की घो ओघवती भाषा म्हणजे फ्लुएन्सी, तुमचं कम्युनिकेशन किती चांगलं आहे यावरून तुम्ही तुमचं क्वालिटी ठरणार आहे. की डी, उत्तम सादरीकरण, एक्सलंट प्रेझेंटेशन. सो ऑब्व्हियसली इथे अध्यापनाची आवड असणं आवश्यक आहे. आता बघा, तुमच्याजवळ खूप छान नॉलेज आहे, तुमचं आपल्या नॉलेज व आपल्या सब्जेक्टवर कमांड आहे, पण तुम्हाला बोलण्यात म्हणजे कम्युनिकेशनवर तुमचं जर कमांड नाही तर हा सब्जेक्ट नॉलेज फेल होणार. ठीक आहे. आणि जर कम्युनिकेशनच योग्य नाही तर तुम्ही उत्तमरित्या सादरीकरण करू शकत नाही. त्यामुळे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, उत्तम शिक्षकांसाठी सगळ्यात जास्त आवश्यक आहे आवड असणं, है ना. म्हणजे त्या गोष्टीविषयी आपल्याला काय असणं, आपल्या मनामध्ये आपण जे कार्य करीत आहोत त्याचं म्हणजे आपण म्हणू शकतो की पूर्णतः आपलं डेडिकेशन आपलं आपल्या कामाप्रती, आपल्या स्टुडंट प्रती याविषयी आपल्याला ऑनेस्टी असणं सुद्धा खूप आवश्यक आहे. ठीक आहे, त्यामुळे बी सोबत आपण गेले, करेक्ट आहे. नंतरचा प्रश्न आहे, डॅश ही प्रक्रिया विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षण प्रक्रिया या सर्वांचं मूल्यमापन करते. तर डॅश मध्ये फक्त विद्यार्थ्यांचं ठराविक वेळेचे कार्यमापन केलं जातं. आता बघा, शिक्षण ही एक प्रोसेस आहे. ठीक आहे, प्रोसेस आहे ज्यामध्ये आपल्याला दिसून येतं चार ऑप्शन दिलेला आहे की टीचिंग प्रोसेसमध्ये काय सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आता ए आहे मूल्यांकन आणि परीक्षा, बी आहे परीक्षा आणि मूल्यमापन, सी आहे मूल्यमापन आणि मूल्यमापन, सी आहे परीक्षा आणि परीक्षा. आता मला सांगा, टीचिंग आहे, ठीक आहे. आता टीचिंगमध्ये ऑब्व्हियसली टीचिंग प्रक्रियेमध्ये किंवा प्रोसेसमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो एक्झामिनेशनला समोरे जातो, आहे की नाही. एक्झामिनेशनला आपण समोरे जात असतो आणि सोबतच आपण एक्झाम झाल्यानंतर आपलं इव्हॅल्युएशन होत असतं. तर लक्षात घ्या, मूल्यांकन जे आहे ते एक प्रक्रिया, ठीक आहे, आहे, ठीक आहे, आणि या माध्यमातून मुद्दा विद्यार्थ्यांचं इव्हॅल्युएशन होत असतं. म्हणजे जाणून घेतलं जातं की किती विद्यार्थी प्रोग्रेसवर आहेत. तर परीक्षा हे फक्त ठराविक काळासाठी, जसं सहा सब्जेक्ट आहे तर सहा दिवसात तुमचं एक्झाम ओव्हर होणार, ठीक आहे. सो म्हणून लक्षात घ्या, मूल्यांकन काय आहे. मूल्यांकन हे विद्यार्थ्यांचं प्रोग्रेस जाणून घेण्याचा माध्यम आहे. एक स्पेसिफिक उद्दिष्ट एक स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये विद्यार्थ्यांनी जे शैक्षणिक उद्दिष्ट गाठले आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आपण मूल्यमापन करतो, ठीक आहे. आणि परीक्षा काय आहे, एक स्पेसिफिक ठराविक काळा म्हणजे काळामध्ये किंवा वेळेमध्ये दोन ते तीन तासामध्ये आपलं एक्झामिनेशन होत असतं, है ना. हा, आणि आपण जे बीएड सीईटी आहे त्याच्यात नव्वद मिनिट आपल्याला मिळणार आहे. तर एक स्पेसिफिक काळामध्ये आपल्याला काय मिळत आहे, परीक्षा देण्यात येत आहे. त्यामुळे ऑप्शन ए. चला, समोरची प्रक्रिया आहे डॅश ही अखंड प्रक्रिया आहे, ठीक आहे. ए मूल्यांकन, बी परीक्षा, सी मूल्यमापन व परीक्षा आणि डी आहे मोजमाप. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे लक्ष इथे व्यवस्थितरित्या आपल्याला बघावं लागेल है ना की मूल्यांकन जे आहे ही अखंड आहे. मूल्यांकनाच्या माध्यमातून आपण काय करीत असतो, प्रोग्रेस जाणून घेत असतो. प्रोग्रेस म्हणजे प्रगती काय आहे है ना. एखादे विद्यार्थी एखाद्या विषयात मागे आहे, त्यावर आपण उपाय केलं, उपाय केल्यानंतर पुन्हा आपण मूल्यांकन करणार कशासाठी, की आपण जे उपाय केले ते योग्यरित्या झाले की नाही. म्हणजे अल्टिमेटली हे अखंड कंटिन्युअस प्रोसेस आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण B Ed C E T एक्झामिनेशनसाठी teaching aptitude हे जे स्पेसिफिक भाग आपण अभ्यास करीत आहोत आणि या भागावर आपले तीस गुण जे आहे डिपेंड करतात. त्यामुळे जर आपण बी एड सी ई टीच्या कोर्सला जॉईन केलेलं नाही तर ऑफिशियल नंबर्स आपल्याला स्क्रीनवर दिलेले आहे, या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि समोरचा प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. डॅश हे केवळ संख्यात्मक वर्णन वर्णन असते तर डॅश मध्ये संख्यात्मक वर्णन आणि गुणात्मक वर्णन अभिप्रायाचा समावेश होतो. आता हे काय आहे ज्यामध्ये संख्यात्मक वर्णन होतं आणि नंतर गुण. ए आहे मूल्यमापन आणि मापन, बी आहे मापन आणि मूल्यमापन, सी अर्थ आणि मोजमाप की डी मोजमाप आणि अर्थ. सो याचा आन्सर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये द्या. Thank you so much. सेशनला अशाच पद्धतीने बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत बी एड सी ई टी एक्झामिनेशनच्या कोर्सला जर आपण जॉईन झालेले नाही तर नक्की जॉईन व्हा. Thank you.